करायला माथ्यामध्ये, गोळेगावमध्ये, बाकी रेती कुठे गेली? लाभार्थ्यांना काय जीव द्यायचा का फाशी घ्यायचं? त्याला निदान रेती उपलब्ध का नाही होत? म्हणजे घरं कुठून बांधायचे त्यानं? हा, घरं कुठून बांधायचे? हे रेती इष्टा करायला मोठे मोठे माणसं ते नुसतं दंड टाकून दंड असे दाखवायला येतात आणि त्याच्या पोटं भरायला येतात आणि गरिबांना काय खायचं? रेती नाहीच तर मग घर कशाला बांधायचं त्यानं? या लाभार्थ्यांना काय करायचं? हे आमचा मुद्दा आहे. फक्त लाभार्थ्याला, घरकुलवाल्याला रेती भेटली पाहिजे, नाही तर उद्या येणार आम्ही उपोषण ठोकील तिथं नगरपंचायतला. आता महाशिवरात्र यात्रा आहे, लोकांना वेळोवेळी पाणी नाही भेटत. आता जत्रामध्ये लोकांना पाणी कुठं जाऊन प्यायचं आहे का? पाणी शुद्ध आहे का कुठं? स्वच्छता आहे तिथं? काहीच नाही. या औंढ्याच्या नगरपंचायतला आठ आठ दहा दहा दिवस पाणी नाही सोडत. म्हणजे शासनाने आमच्या नगरपंचायत लाभार्थ्यांना काय करायचं? या गावकऱ्यांनी पाणी कुठं जाऊन प्यायचं? कुठं पाणी नाही, कुठं रेती नाही, कुठं काय भेटत नाही त्या लोकांना आमच्या. ठीक आहे.